महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. दोन डोस झालेल्यांनी बाहेर पडण्यास सुरुवात करावी असं माझं वैयक्तिक मत आहे, Ajit Pawar म्हणाले. लोकांनी नियम पाळण्याची गरज आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. ग्रामीण भागात नियम पाळत नसल्याचं समोर आलंय. नियमांचं पालन न केल्यास रुग्णवाढीची शक्यता आहे. सगळ्यांनी कठोर वागण्याची गरज आहे, म्हणजे स्वतःवर कठोर निर्बंध लादून घेण्याची गरज आहे असं अजित पवारांना म्हणायचं होतं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी लसीकरणासंदर्भात भाष्य केलेलं आहे. लोकांनी नियम पाळण्याची गरज आहे, ग्रामीण भागात नियम पाळले जात नाहीयेत असं ते म्हणाले.
आमचं स्वतःचं मत असं आहे की लसीकरण मोठ्या प्रमाणावर करून ज्या काही गोष्टी करायच्या, ज्यांना दोन लस देण्यात आलेली आहे अशा लोकांना आता बाहेर पडायला टप्प्याटप्प्याने सुरुवात करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आता मुख्यमंत्री महोदय काल आषाढी एकादशीची पूजा करून आलेले आहेत, ते काल पोहोचले, परंतु मी आज सकाळी ह्या कार्यक्रमाच्या करता बाहेर पडलो. मी साधारण परवा दिवशी मुख्यमंत्र्यांशी बोलीन आणि त्या संदर्भामध्ये आता प्रत्येकाचे मतप्रवाह वेगळे आहेत, कारण की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट वेगवेगळे मत मांडतायत, वैद्यकीय क्षेत्रातले मान्यवर वेगळे मत मांडतायत. काही जणांचं असं मत आहे की पुढचे आता इथून पुढे शंभर ते एकशे वीस दिवस अतिशय महत्वाचे आहेत. त्या शंभर ते एकशे वीस दिवसामध्ये लोकांनी ह्या सगळ्याचं तंतोतंत पालन नियमावलीचं केलं पाहिजे. पण ग्रामीण भागामध्ये त्या दिवशी एका नगर जिल्ह्यातल्या एका तालुक्यामध्ये मी गेलो होतो गेल्याच आठवड्यामध्ये, रविवारची गोष्ट होती. अक्षरशः तिथं कुणी मास्क वापरत नव्हतं, सगळेजण अतिशय नेहमीसारखे जे वातावरण आहे तेच त्या गावामध्ये मला पाहायला मिळालं. असं जर केलं तर त्याच्यात एक देखील बाधित व्यक्ती ही अनेकांना बाधित करू शकते. त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये सगळ्यांनी फार बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे, कठोर वागायची गरज आहे आणि जी थोडीशी शिथिलता आलेली आहे ती शिथिलता घालवण्याची गरज आहे असं माझं मत. जेवढी लस आपल्याला मिळते, लस कुणा द्यायचं कुणाच्या हातात आहे? केंद्र सरकारच्या. आम्ही तर सातत्याने सीएम साहेब देखील, मुख्यमंत्री महोदय, पंतप्रधान ज्यावेळेस व्हीसी घेतात, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मिटिंग घेतात, त्यावेळेस पंत पंतप्रधानांना मुख्यमंत्री हीच विनंती करतात की ह्या राज्याचं पॉप्युलेशनचा विचार करता सगळ्यात मोठं राज्य कुठलं तर उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर कोण आहे तर महाराष्ट्र, बिहार नंतर महाराष्ट्र, असे हे सगळे नंबर लागतात. त्यावेळेस लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये लस जर मिळाली तर हे जे काही मध्ये दोन दिवस लस नाहीये, आता लसीकरण थांबलेलं आहे, अशा ज्या बातम्या येतात आणि मग त्याच्यातनं नागरिकांना नाहक जो त्रास सहन करावा लागतो तो त्रास सहन करावा लागणार नाही.